नमस्कार, आज मी तुम्हाला पापडी म्हणजे हा जो घेवडा असतो हिरवा, ह्याला आम्ही पापडी बोलतो, घेवडा बोलतो, घेवडा पण बोलतात, पापडी बोलतात. तर त्याची भाजी कशी, सुकी भाजी, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हा एक कांदा घेतले, एक टोमॅटो घेतले आणि मी हा अर्धा फक्त बटाटा घेतलेला आहे त्याच्यामध्ये टाकायला. आणि हे मी नारळ घेतलेला आहे आणि हा आलं आणि लसूण आहे आणि हे कढीपत्ता आहे फोडणीसाठी. आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, हे बघा, त्याच्यामध्ये मी हिंग टाकते, हिंग टाकलेलं आहे. हे राई, हे जिरं आहे, जिरं टाकते. ही राई आहे, ही राई आहे, राई टाकते. हा कढीपत्ता घेतला, कढीपत्ता टाकते फोडणीला. आलं आणि लसणाची पेस्ट आहे ही, ही टाकते. हा कांदा टाकते. हा टोमॅटो टाकते. आणि मीठ टाकते, म्हणजे मिठाने लवकर शिजते म्हणून मीठ टाकते. हे बघा, चवीपुरती हे मीठ टाकलेलं आहे. हे मी परतून घेते सुंदर असं मस्त. कांदा आणि टोमॅटो परतून घेते मी. खमंग फोडणी झालेली आहे, छान वास पण सुंदर निघालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकते. सर्वप्रथम थोडीशी मिरची पूड टाकते, अर्धा चमचा आहे बघा, ही अर्धा चमचा मिरची पूड आहे. ही हळद आहे चवीनुसार. हा एक चमचा घरगुती मसाला आहे, दुसरा अर्धा चमचा टाकते. मिक्स करून घेते सगळं हे.
सुंदर असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये ही मी घेवडा म्हणजे ही पापडी बोलतात घेवडा ते टाकते. ह्या भाजीला मी पाणी नाही टाकणार, मग पाणी न टाकता मी शिजवणार आहे. आणि बटाटा पण टाकून घेते आणि मंद आचेवर हे मी पाणी न घालता शिजवणार आहे. आणि हे जे खोबरं आहे हे मी भाजी झाल्यानंतर टाकणार आहे त्याच्यावरून. पूर्ण भाजी मी मिक्स केलेली आहे. बघा सुंदर भाजी मिक्स झालेली आहे. आणि आता ह्याच्यावर मी मंद पाणी न घालता असं शिजत ठेवते. हे 10 मिनटं शिजवते. बघा कशी भाजी मस्त शिजलेली आहे. 10-15 मिनटं मी ती शिजवून घेतली बघा. आणि कलर पण एकदम त्या घेवड्याचा कलर पण नॅचरल राहिलेला आहे बघा, हिरवागार. आता हे मी खोबरं टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे नारळ आहे हा, तो किसून घेतलेला आहे, नारळ टाकते आणि वरून ही कोथिंबीर टाकते. सुंदर अशी आपली भाजी झालेली आहे. बघा कशी नॅचरल भाजी झालेली आहे, सुंदर नारळ आणि कोथिंबीर टाकलेली आहे वरून आणि छान झालेली आहे. ह्या भाजीमध्ये मी पाणी पण टाकलेलं नाही आहे, अशी वाफेवर शिजवलेली आहे. <coughs> बघा किती सुंदर झालेली आहे भाजी.
छान भाजी झालेली आहे. तर ही पापडीची भाजी म्हणजे घेवडा तुम्हाला कसा वाटला आणि भाजी कशी सुंदर वाटली, तुम्ही पण नक्की करून बघा छानपैकी आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंट करून. जर माझा काय तुम्ही तुमची पद्धत कशी करताय ते पण मला सांगा. आणि चांगल्या वाटल्यास कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथेच माझा मी व्हिडिओ हा छोटासा संपवते. धन्यवाद.